नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. पोलादपूर येथे महाराष्ट्र दिनी माजी सैनिक आणि शहीद जवानाच्या पत्नीचा तहसील कार्यालयात सत्कार. महाराष्ट्र दिनाच्या सकाळी राष्ट्रीय ध्वजारोहणाच्या पार्श्वभूमीवर तहसील कार्यालयामध्ये माजी सैनिक आणि शहीद जवानांच्या पत्नीचा सत्कार करण्यात आला. पोलादपूर तहसील कार्यालयाच्या प्रांगणामध्ये तहसील कप तहसीलदार कपिल घोरपडे यांच्या हस्ते सकाळी आठ वाजता ध्वजारोहण झाल्यानंतर तहसीलदारांच्या दालनामध्ये स्वातंत्र्य सैनिक आणि माजी सैनिक तसेच वीर पत्नींचा सत्कार आयोजित करण्यात आला होता. यावेळी तहसीलदार कपिल घोरपडे, कर्नल नंदकिशोर मोरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक आनंद रावडे, माजी पंचायत समिती सदस्य यशवंत कासार यांच्या प्रमुख उपस्थितीत कोंढवी फणसकोंड बागवाडी येथील शहीद अनाजी चव्हाण यांच्या वीरपत्नी कर्नल नंदकिशोर मोरे, हवालदार मोरे, सुभेदार परशुराम दरेकर, माजी सैनिक राजन सुतार, माजी सैनिक शिवाजी मोरे, हवालदार मोरे, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईचे कोकण विभागीय अध्यक्ष शैलेश पालकर आदींचा सत्कार करण्यात आला. या सत्कार सोहळ्याचे सूत्रसंचालन पुरवठा अव्वल कारकून आबासाहेब जगताप यांनी केले. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी धनराज गोपाळसह तृप्ती भोईर, पोलादपूर.